लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याच्या फॉर्म भरण्याची अखेरची तारीख आता फक्त काही दिवसांवर आली आहे. मात्र तरीही महायुतीचं जागा वाटप काही अजून पूर्ण होत नाहीये. भाजपचं दिल्लीमध्ये जोर बैठकांचं सत्र सुरू आहे. केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे. आज भाजपच्या उर्वरित सदस्यांची नावं जाहीर होतील अशी शक्यता आहे. राज्यातल्या नावांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या बैठकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार यांनी दिल्लीमध्ये उदयनराजे भोसलेंची भेट घेतली. गेल्या तीन दिवसांपासून उदयनराजे भोसले दिल्लीमध्ये मुक्कामाला आहेत. अमित शहा यांची भेट घेण्यासाठी ते दिल्लीला पोहोचलेत. आज उदयनराजेंना अमित शहा वेळ देतील अशी शक्यता आहे. दरम्यान केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अमित शहांची भेट घेत आहेत. महायुतीच्या जागा वाटपावर सुद्धा आजच शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.